नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. स्त्रीसोबत फक्त ही एक गोष्ट करा, कोणती स्त्री तुम्हाला नाही म्हणणार नाही. बऱ्याच पुरुषांना हे माहीत नसते, जाणून घ्या काय आहे ते. मित्रांनो, एखादा पुरुष एखाद्या स्त्रीसाठी खूप काही करत असतो, तिच्यासाठी तो बऱ्याच गोष्टींचा त्याग करत असतो, तरी देखील या गोष्टी स्त्रियांना समजत नाही. बरेच पुरुष स्त्रियांसाठी खूप काही करतात, त्यांना खुश ठेवण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आणण्यासाठी प्रयत्न करत असतात, तरीही स्त्रिया त्यांच्याबरोबर बाहेर जाण्यासाठी किंवा त्यांच्याबरोबर जेवायला जाण्यासाठी नकार देतात. मित्रांनो, आज आम्ही अशा काही गोष्टी सांगणार आहोत, जर या गोष्टी पुरुषांनी केल्या तर कोणतीही स्त्री तुम्हाला नकार देणार नाही. मित्रांनो, बऱ्याच पुरुषांना अशी सवय असते की एखादी स्त्री दिसली की तिच्याबरोबर बोलून तिचा नंबर मागायचा. परंतु मित्रांनो, पहिल्याच भेटीमध्ये असे करणे चुकीचे आहे. ऑफिसमध्ये देखील एखादी सुंदर स्त्री आली की ऑफिसमधील बराच पुरुषवर्ग तिच्यासोबत बोलण्याकरता, तिच्यासोबत मैत्री करण्याकरता तिच्या पुढे मागे करत असतो. असे केल्याने कोणतीही स्त्री नकारच देईल. त्यामुळे पुरुषांनी सुरुवातीला स्वतःची ओळख करून द्यावी. ऑफिसमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी सोबत काम करत असलेल्या स्त्रियांकडे एकदम त्यांचा नंबर मागणे किंवा जेवणासाठी जाण्याची विचारपूस करणे चुकीचे आहे आणि अशामुळे त्या स्त्रियांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक वेगळीच भावना निर्माण होते. त्यामुळे जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला पहिल्यांदा भेटतो तेव्हा त्याने सुरुवातीला स्वतःची ओळख करून द्यावी. त्यानंतर दुसऱ्या गोष्टीमध्ये साधारण गप्पा गोष्टी कराव्यात आणि चौथ्या किंवा पाचव्या भेटीमध्ये तिला जेवणासाठी विचारल्यानंतर काही फरक पडत नाही. बऱ्याच स्त्रियांचा स्वभाव हा थोडासा रागीट असतो. बहुतांशी सुंदर दिसणाऱ्या स्त्रिया रागीट असतात आणि अशा स्त्रियांशी मैत्री होणे किंवा त्यांना नंबर मागणे लवकर शक्य नसते. अशावेळी पुरुषांनी संयमाने वागायला पाहिजे. त्या स्त्रीचा स्वभाव पाहून तिला बोलले पाहिजे. सुंदर दिसणाऱ्या तरुणीला थेट न बोलता तिला एखादी आवडणारी गोष्ट देऊन इम्प्रेस केले पाहिजे, जेणेकरून ती स्वतःहून तुमच्यासोबत बोलायला येईल. एखाद्या पुरुषाला त्याच्या ऑफिसमधील स्त्रीशी मैत्री करायची असेल, अशावेळी त्याने तिला आवडणाऱ्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल एक वेगळी जागा निर्माण होईल. बरेच पुरुष स्त्रियांना आवडणाऱ्या गोष्टी करतात, तरी देखील त्या स्त्रिया पुरुषांना बोलायला नकार देतात किंवा मोबाईल नंबर द्यायला नकार देतात. बऱ्याच स्त्रियांच्या घरच्यांची परवानगी देखील नसते. शक्यतो अशा स्त्रियांशी पुरुषांनी जास्त बोलू नये. ज्या स्त्रियांच्या घरच्या लोकांनी म्हणजेच सासू सासरे, पती यांनी परपुरुषाशी बोलायला परवानगी दिलेली नसते, अशा स्त्रियांशी जर तुम्ही स्वतःहून बोलायला गेलात त्या कदाचित बोलतीलही, तुमचा स्वभाव चांगला असेल तर परत बोलतील, परंतु ही गोष्ट त्या स्त्रीच्या घरच्या लोकांना समजली तर ते तिला नोकरी सोडायला लावतील. त्यामुळे जर एखादी स्त्री जर तुमच्याबरोबर बोलत नसेल, तिचा नेहमी तुमच्याशी नकार असेल तर तिच्यासोबत बोलायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. मित्रांनो, तुम्ही तुमचा स्वभाव नेहमी चांगला ठेवा, कारण मित्रांनो, चांगला स्वभाव असणारा पुरुष प्रत्येक स्त्रीला आवडतो. जर तुमचा स्वभाव चांगला असेल तर तुम्ही स्वतःहून कोणत्याही स्त्रीकडे बोलायला जाण्याची गरज पडत नाही. तुमचा स्वभाव पाहून कोणतीही स्त्री तुमच्यासोबत बोलायला येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती तुमच्यासोबत बोलायलाच पाहिजे, बाहेर फिरायला यायलाच पाहिजे, तुमच्यासोबत जेवायला यायलाच पाहिजे असा हट्ट करू नका. स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वभाव चांगला चांगला ठेवा. जर तुम्हाला एखादी स्त्री आवडली, तुम्हाला वाटत असेल तिच्यासोबत मैत्री करायची आहे, तर मग तुम्ही तिला थेट न विचारता तिला आवडणाऱ्या गोष्टी करून तिचे लक्ष तुमच्याकडे वेधले पाहिजे. तिच्या लक्षात आले पाहिजे की तुम्ही तिला काहीतरी बोलणार आहात. जेव्हा तुम्ही तिचे लक्ष वेधण्यात यशस्वी व्हाल तेव्हापासून तीही तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवेल. आणि जेव्हा तुमच्या लक्षात येईल की तिचे तुमच्यावरती पूर्ण लक्ष आहे, त्यावेळी एखादी चांगली संधी शोधून तुमच्या मनातील भावना बोलून दाखवा. मित्रांनो, एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा, एखादी व्यक्ती तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देखील त्या व्यक्तीला आवडली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.